नमस्कार, Shri Swamisamarth. अक्षय तृतीयेच्या दिवशी ही एक 10 रुपयांची छोटी गोष्ट खरेदी केल्यानेही वाढेल सुख समृद्धी. सध्या सोन्याचे वाढते दर, सोने सहसा खरेदी करायला कोणी जात नाही. अशा वेळी तुम्ही कमी बजेटमधील इतर काही गोष्टी खरेदी करून त्याचे शुभ फळ मिळवू शकता. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात या सणाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. यंदा अक्षय तृतीया 30 एप्रिल रोजी साजरी केली जाईल. अक्षय तृतीया म्हणजे कधी न संपणारे असा या शब्दाचा अर्थ आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी ही एक 10 रुपयाची कोणती गोष्ट आहे, त्याने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी वाढेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swamisamarth कमेंटमध्ये नक्की लिहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. असं म्हणतात की या दिवशी सोने खरेदी केल्याने संपूर्ण वर्ष सुखमय जाते. तसेच संपूर्ण वर्ष सोने खरेदी करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात धन संपत्ती, सुख समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेचे अनेक शुभ योग निर्माण होतात. या दिवशी ग्रह शुभ स्थितीत असतात, त्यामुळे या दिवशी सोने खरेदी आवर्जून करावी. तुम्हाला जर सोने खरेदी करणे शक्य नाही, मग अक्षय तृतीयेला घरी आणा कामधेनूची मूर्ती. अक्षय तृतीयेला सोने खरेदीचा परंपरा आहे, पण सोन्याचे भाव आवाक्याबाहेर आहेत. अशा वेळी कामधेनूची मूर्ती आणा, जी धन संपत्तीचा तुटवडा पडू देणार नाही. यंदा 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीया आहे. या दिवशी आपल्या धनसंपत्तीचा क्षय होऊ नये म्हणून सोने खरेदी करण्याची प्रथा आहे. मात्र अलीकडे सोन्याचे वधारलेले भाव पाहता सोने खरेदी करणे शक्य होईल का हे माहीत नाही. त्यानिमित्ताने पुढे सांगितलेली वस्तू अवश्य खरेदी करा. धनसंपत्ती आणि सुखाचा तुटवडा पडणार नाही. पौराणिक मान्यतेनुसार कामधेनूची उत्पत्ती समुद्रमंथनाच्या वेळी झाली. कामधेनू गाईला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. तिची छबी किंवा मूर्ती घरात ठेवल्याने सुख समृद्धी आणि संततीचे लाभ होतो. तसेच घरात सकारात्मकता राहते. म्हणून वास्तुशास्त्राने घरात गाईची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी असा आग्रह धरला आहे. त्यातही शुक्रवारी अर्थात लक्ष्मी मातेच्या प्रियवारी कामधेनू घरी आणल्यास अधिक लाभ होतो असे वास्तुशास्त्रज्ञ सांगतात. कामधेनूची संगमरवरी मूर्ती दिसायला मोहक, आकर्षक आणि वात्सल्यपूर्ण असते. फक्त ती ठेवण्याची योग्य दिशा कोणती ते जाणून घेऊया. गावाकडे ज्या घरात आपण बाहेर गोठा असतो अशा घरात सुबत्ता नांदत असते. शहरात तसे अशक्य नाही.
त्यावर उपाय आहे मूर्ती किंवा प्रतिमेची वास्तुतज्ञांच्या मते कामधेनू योग्य दिशेने ठेवल्यास अनेक फायदे होतात. असे मानले जाते की ज्या घरात कामधेनू गाईचे वासराचे छायाचित्र लावले जाते ते घर सुखाने भरलेले राहते. वासरासह कामधेनू गाईचा फोटो कोणत्या दिशेला लावा आणि त्याचे फायदे कोणते जाणून घेऊया. असे मानले जाते की घरामध्ये कुठेही वास्तुदोष असल्यास त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी वासरासह कामधेनू गाईचा फोटो लावल्यास फायदा होतो. घरातील कामात स्थिरता राहण्यासाठी कामधेनूचा वासरासह फोटो दक्षिण, पश्चिम, नैऋत्य दिशेला लावा, लवकरच फायदा होईल. घराच्या आग्नेय दिशेला कामधेनूची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवल्याने घरातील स्त्रिया आनंदी राहतात. स्त्री आनंदित असेल तर कुटुंबही आनंदित राहते. वास्तू तज्ज्ञांच्या मते घराच्या पूर्व दिशेला गाईचा फोटो लावल्यास आर्थिक परिस्थिती सुधारते, घरात लक्ष्मी वास करू लागते. उत्तर पूर्व दिशेला गाई वासरासह असलेली प्रतिमा लावल्याने संतती प्राप्त होते. घराच्या उत्तर दिशेला गाईची मूर्ती ठेवल्याने कुबेराची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी वाढू लागते. पश्चिम कोनात गाईचा फोटो ठेवल्याने घरातील वातावरण अनुकूल राहते, व्यक्तीचे उत्पन्न वाढते, आध्यात्मिक वातावरण तयार होते. तुम्हाला जर हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Shri Swami Samarth.